दोन दिवसांच्या दौऱ्यासाठी पंतप्रधान पोलंड इथं पोहोचले. भारतीयांकडून उत्साहात स्वागत. भारत पोलंड राजनैतिक संबंधांना पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत असताना हा दौरा विशेष महत्त्वाचा. भारत आफ्रिका संबंध खोलवर रुजले असून समान इतिहास, समान संघर्ष आणि समान महत्वाकांक्षेच्या धाग्यानं जोडले आहेत. उपराष्ट्रपती जगदीप धनखड. राज्यातल्या सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये देण्याची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची बीड इथल्या राज्यस्तरीय कृषी महोत्सवात घोषणा. राज्याच्या विकासात पर्यटन आणि उद्योगांची भूमिका महत्त्वाची. रत्नागिरी विमानतळाच्या नवीन इमारतीच्या लोकार्पण प्रसंगी मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. बदलापूर इथं झालेली घटना अत्यंत दुर्दैवी, मात्र बदलापूर स्थानकावर झालेलं आंदोलन हे राजकीयदृष्ट्या प्रेरित असल्याचा मुख्यमंत्र्यांचा आरोप. बदलापूर प्रकरणी कल्याण सत्र न्यायालयानं आरोपीला सुनावली सव्वीस ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी. आंदोलनकर्त्या बावीस जणांची चौदा दिवसांच्या न्यायालयीन कोठडीत रवानगी. आणि बदलापूर प्रकरणातल्या शाळेचे अधिकार रद्द करून प्रशासकाची नियुक्ती केली असल्याची शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांची माहिती.